नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यास विरोध करणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळली. कुंभमेळा नियोजनबद्ध रीतीनं पार पाडण्यासाठी सरकार कटिबद्ध, निधीची कमतरता भासू दिली जाणार नाही, मुख्यमंत्री. जम्मू काश्मीरमध्ये नियंत्रण रेषेजवळ पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचा भंग सुरूच. लुईस बर्जर लाच प्रकरणी गोव्याचे माजी मुख्यमंत्री दिगंबर कामत यांना अटकपूर्व जामीन मंजूर. आणि राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या पत्नी सुब्रा मुखर्जी यांच्या पार्थिवावर नवी दिल्लीत अंत्यसंस्कार. आणि आता सविस्तर वृत्त. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कारानं सन्मानित करू नये या मागणीकरता पद्माकर कांबळे आणि राहुल पोकळे यांनी दाखल केलेली याचिका मुंबई उच्च न्यायालयानं अर्थहीन असल्याचं सांगत आज फेटाळली. ही अर्थहीन याचिका दाखल करत न्यायालयाचा वेळ वाया घालवल्यानं याचिकाकर्ते पद्माकर कांबळे आणि राहुल पोकळे यांना उच्च न्यायालयानं दहा हजार रुपयांचा दंडही ठोठावला आहे. न्यायाधीशांच्या या निकालामुळे बाबासाहेब पुरंदरे यांना महाराष्ट्र भूषण देण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांच्या मुंबईतल्या बंगल्याबाहेर जिजाऊ ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी आज घोषणाबाजी केली. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कारानं सन्मानित करू नये अशी मागणी यावेळी करण्यात आली. दरम्यान शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांना राजभवन इथं आयोजित सोहळ्यात आज महाराष्ट्र भूषण पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे. या पुरस्कार सोहळ्याचं थेट प्रक्षेपण सह्याद्री वाहिनीवरून आज सायंकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटांपासून करण्यात येणार आहे. कुंभमेळा नियोजनबद्ध रीतीनं पार पाडण्यासाठी सरकार कटिबद्ध असून आवश्यक कामांसाठी निधीची कमतरता भासू दिली जाणार नाही असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नाशिक इथं दिलं. साधुग्राम इथल्या परमपूज्य सद्गुरू रामानंदाचार्य प्रवेशद्वार उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. सिंहस्थ कुंभमेळ्यामुळे नाशिकचा जगभरात नावलौकिक असल्याचं ते म्हणाले. कुंभमेळ्यासाठी जगभरातले भाविक साधू महंत एकत्र येतात, त्यांच्यासाठी चांगल्या सुविधा निर्माण केल्या आहेत. त्यात त्रुटी असल्यास त्या साधू महंतांच्या मार्गदर्शनाखाली दूर करण्यात येतील असं आश्वासन त्यांनी दिलं. प्रशासनानं केलेल्या तयारीचीही त्यांनी प्रशंसा केली.
कुंभमेळा म्हणजे उत्कृष्ट व्यवस्थापनाचं आगळं वेगळं उदाहरण आहे.
मैं ऐसा मानता हूं कि अगर ये कुंभ मेला और हो ही रहा है और होगा भी, अच्छे तरीके से संपन्न होगा, तो इसका जैसे हमारे सारे प्रशासन को एक क्रेडिट मिलेगा, उससे भी ज्यादा इसकी सफलता का सबसे बड़ा अगर कोई क्रेडिट है तो हमारे इन साधु संतों को, महंतों को है, क्योंकि उनके ही कारण हम इसको इतने अच्छे तरीके से संपन्न कर पा रहे हैं। महाराष्ट्र की सरकार इसमें कोई कमी नहीं रखेगी. अगर कुछ और निधि की आवश्यकता होगी तो वो भी दिया जाएगा, कुछ काम बचे होंगे तो वो भी पूरे किए जाएंगे और किसी भी प्रकार से कोई कमी इसमें नहीं रहेगी.
व्यवस्थापनशास्त्राच्या विद्यार्थ्यांसाठी कुंभमेळा ही संशोधनाची मोठी संधी असल्याचं भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष अमित शहा यांनी सांगितलं.
अपने आप में मैनेजमेंट के विद्यार्थियों के लिए एक बहुत बड़ा रिसर्च करने जैसी ये व्यवस्था है और सालों से चल रही है. और मैं मानता हूं कि कोई एक धार्मिक मेला, धार्मिक उत्सव अगर पूरे संसार में शाश्वत है, कभी कालबाह्य नहीं हुआ है, तो ये हमारा कुंभ मेला है.
यावेळी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, स्वामी समर्थ पीठाचे अण्णासाहेब मोरे, अखिल भारतीय आखाडा परिषदेचे अध्यक्ष ज्ञानदास महाराज, नरेंद्राचार्य महाराज आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते दिगंबर आखाडा, निर्मोही आखाडा आणि निर्वाणी आखाड्याचं ध्वजारोहण करण्यात आलं. त्र्यंबकेश्वर इथं नवनाथ मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपा अध्यक्ष अमित शहा उपस्थित होते. जम्मू काश्मीरमध्ये पाकिस्ताननं शस्त्रसंधीचं उल्लंघन सुरूच ठेवलं असून काल रात्रीही पाकिस्ताननं केलेल्या जोरदार गोळीबाराला भारतीय सैन्यानं चोख प्रत्युत्तर दिलं. पूंछ जिल्ह्यातल्या नियंत्रण रेषेजवळच्या बालाकोट आणि मेंढर विभागात पाकिस्तानी सैन्यानं हातबॉम्बचा मारा केला. गरिबांसाठी घरं बांधणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांच्या पाठीशी राज्य सरकार ठामपणे उभं राहील असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे. सोलापूर जिल्ह्यातल्या कुंभारी इथल्या कॉम्रेड मीनाक्षीताई साने महिला विडी कामगार सहकारी गृहनिर्माण संस्थेतल्या महिलांच्या सोळाशे घरांचं हस्तांतरण काल मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी केंद्रीय कामगार राज्यमंत्री बंडारू दत्तात्रय उपस्थित होते. गरिबांसाठीच्या योजनांचा लाभ प्रत्यक्ष लाभार्थींना मिळावा यासाठी प्रसंगी नियम शिथिल केले जातील असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. राज्यात असंघटित कामगारांची नोंदणी लवकरच सुरू करणार असून त्यांना सामाजिक सुरक्षा, शिक्षण आणि आरोग्यविषयक सुविधा देणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
संसदेच्या पावसाळी अधिवेशनाच्या कामकाजात आलेल्या व्यत्ययाबद्दल केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी निराशा व्यक्त केली आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया कॉन्क्लेव्हचं मुंबईत उद्घाटन करताना ते काल बोलत होते. प्रगती हवी असणारे आणि प्रगतीला अडथळा निर्माण करणारे अशा दोन गटात भारत विभागला गेल्याचं ते म्हणाले. मूठभर राजकारणी अडथळा आणत असल्यामुळे वस्तू आणि सेवा कर विधेयक संमत होऊ शकलं नाही असा आरोप त्यांनी केला. वस्तू आणि सेवा कर लागू करावा असं अनेक राज्य सरकारांचं मत असल्याचं ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या परदेश दौऱ्यांना भारतात गुंतवणूक करण्यासाठी सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचं त्यांनी सांगितलं. काही क्षेत्र वगळता परकीय गुंतवणुकीसाठी भारतानं आणखी क्षेत्र खुली करायला हवीत असंही ते म्हणाले. बँकिंग क्षेत्रातील स्थिती आव्हानात्मक असली तरी धोक्याची सूचना देणारी नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. केंद्रीय वित्त राज्यमंत्री जयंत सिन्हा यावेळी उपस्थित होते. लुईस बर्जर लाच प्रकरणी गोव्याचे माजी मुख्यमंत्री दिगंबर कामत यांना तिथल्या स्थानिक न्यायालयानं आज अटकपूर्व जामीन मंजूर केला. जिल्हा न्यायाधीश बी पी देशपांडे यांनी हा अटकपूर्व जामीन मंजूर केला. कामत यांनी पुराव्यासंदर्भात हस्तक्षेप करू नये तसंच गुन्हे शाखेला तपासात सहकार्य करण्याचे निर्देशही न्यायालयानं कामत यांना दिले. पावसाचा लहरीपणा, गारपीट, दुष्काळ यानं हवालदिल झालेल्या शेतकऱ्याला दिलासा देण्यासाठी राज्य शासनानं शेतकऱ्यांच्या पीक कर्जाचं पुनर्गठन करण्याचे आदेश दिले. याचाच भाग म्हणून वाशिम जिल्ह्यात जिल्हा सहकारी बँकेकडून कर्ज पुनर्गठन प्रक्रियेला प्रारंभ झाला आहे. वाशिम जिल्ह्यात जवळपास वीस हजार तीनशे अडुसष्ट शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ होणार असल्यानं शेतकरी वर्गात आनंदाचं वातावरण आहे.
दोन हजार तेरा चौदाचं पुनर्गठन महाराष्ट्र शासनानं बँकेकडून करून घेतल्यामुळे शेतकऱ्याला खूप मोठा दिलासा मिळाला. ऐन वेळेवर शेतकऱ्याच्या खिशामध्ये पै एकही पैसा नव्हता आणि पुनर्गठन केल्यामुळे शेतकऱ्याच्या खिशामध्ये पैसा मिळाला, त्याने औषधी आणली.
निसर्गाच्या लहरीपणामुळे खचलेल्या शेतकऱ्याला शासनाच्या निर्णयानं काहीसा दिलासा मिळाला असला तरी हा शाश्वत उपाय नाही याची जाणीव बळीराजासह साऱ्यांनीच ठेवायला हवी असं मत तज्ज्ञांनी व्यक्त केलं आहे. अकोला इथल्या डॉ पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाअंतर्गत असलेल्या वाशिम जिल्ह्यातल्या संशोधन केंद्राद्वारे शेतकऱ्यांना उपयुक्त माहिती आणि मार्गदर्शन मिळत आहे. प्रत्यक्ष भेटीत तसंच मोबाईलच्या माध्यमातून प्रत्येक महिन्याला अकरा हजार शेतकऱ्यांना त्यांच्या गरजेनुसार तज्ज्ञांचं मार्गदर्शन मिळत असून हवामानाच्या अंदाजासह पेरणी ते काढणीपर्यंतचा मोफत सल्ला दिला जातो.
या ठिकाणी अनेक प्रकारची पिकं घेतल्या जातात आणि त्यामध्ये फळबागा सुद्धा या ठिकाणी लावलेल्या आहे. विशेष करून डाळिंब, संत्रा आणि मोसंबीचे झाडं या ठिकाणी लावलेले आहेत. आंब्याचे सुद्धा झाडं या ठिकाणी लावले गेलेले आहेत. या ठिकाणी जे काही शेतकरी जिल्ह्यामधून किंवा इतरत्रचे शेतकरी येतात त्यांना त्या फळबागांविषयी, त्या त्याच्या लागवडीविषयी, किडी रोगांविषयी पूर्णपणे चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलं जातं.
कृषीविषयक शंकेचं निरसन या केंद्राच्या माध्यमातून तत्परतेनं होत असल्यानं परिसरातल्या शेतकऱ्यांच्या पीक उत्पन्नात वाढ होताना दिसत आहे. तसंच त्यांच्यात वेगवेगळ्या प्रकारची पिकं घेण्याची ओढ निर्माण होत आहे. पिकांवर होणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव आणि त्यावरील उपाययोजना यावरही माहिती मिळत असल्यानं शेतकऱ्यांकडून समाधान व्यक्त होत आहे.
आम्ही पेरणी अगोदर बियाण्याची आणि चौकशीपूर्ण मार्गदर्शन करून बी बियाणे त्यांना लागणारे औषधे आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही बियाण्याचा उपयोग करून घेऊन चांगले बियाणे पेरणीकरता वापरतो. तसेच आम्हाला पेरणीच्या अगोदर त्यांच्यावर नियंत्रण किडीचे आणि प्रादुर्भाव होणारे आम्ही त्यांच्याकडून सल्ला पूर्ण घेतो. कोणत्या रोगापासून कोणता औषध फवारावे, कोणत्या रोगापासून कोणता आम्हाला हे होईल, त्याच्यावर किडीचं नियंत्रण ठेवता येईल, हे पूर्ण मार्गदर्शन आम्हाला वेळोवेळी सांगतात.
पावसानं दडी मारल्यानं शेतातली उभी पिकं जळून जात आहेत. त्यासाठी मुळा धरणातून तीन टीएमसी पाणी त्वरित सोडावं या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसनं माजी आमदार शंकरराव गडाख यांच्या नेतृत्वाखाली आज नेवासा इथं आंदोलन केलं. दुष्काळाची पार्श्वभूमी लक्षात घेऊन सरकारनं तातडीनं आवश्यक त्या उपाययोजना कराव्यात अशी मोर्चेकऱ्यांची मागणी आहे. धरणात पन्नास टक्के पाणीसाठा असूनही नेवाशाला हक्काचं पाणी मिळत नाही असं सांगून पाणी मिळेपर्यंत संघर्ष सुरूच ठेवणार असल्याचं शंकरराव गडाख यांनी सांगितलं. नेवासा तालुक्यातले शेतकरी मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. आपल्या मागण्यांचं निवेदन त्यांनी तहसीलदारांना सादर केलं.
तर आज इरिगेशन खात्याच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की अजून शासनाने पाटपाणी सोडण्याचा निर्णय घेतलेला नाही. आता परत एकदा ते शासनाकडे प्रयत्न करतायत पाणी सोडण्याकरता, रोटेशन सोडण्याकरता. तर मी जाहीरपणे सांगितलं आणि आताही सांगू इच्छितो की लवकरात लवकर जर पाटपाणी रोटेशन सोडलं नाही तर फार मोठं आंदोलन नेवासा तालुका तालुक्यातले शेतकरी हाती घेतील, रस्त्यावरती उतरतील.
एफटीआयआयमधील विद्यार्थी आणि प्रशासनादरम्यानचा वाद आणखीनच चिघळला असून पोलिसांनी मध्यरात्री पाच विद्यार्थ्यांना अटक केली. एफटीआयआयचे संचालक प्रशांत पाठराबे यांनी या विद्यार्थ्यांविरोधात डेक्कन जिमखाना पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली होती. याच तक्रारीच्या आधारे पोलिसांनी तीस विद्यार्थ्यांना आरोपी केलं असून त्यांच्यावर दंगल केल्याचा आरोप ठेवण्यात आला आहे. अपूर्ण पदविका प्रकल्पाला अतार्किक आणि अन्यायपूर्ण ठरवत या विद्यार्थ्यांनी दोन दिवसांपूर्वी संचालक प्रशांत पाठराबे यांना घेराव घातला होता. एफटीआयआयच्या प्रमुखपदी कलाकार गजेंद्र चव्हाण यांच्या नियुक्तीवरून संस्थेचे विद्यार्थी आधीच संपावर आहेत.
विस्तारणाऱ्या पुणे शहरावर सीसीटीव्हीच्या माध्यमातून नजर ठेवण्यासाठी पुणे पोलिसांनी दोनशे तीस कोटी रुपयांचा प्रकल्प नुकताच पुण्यात राबवला आहे.
पुणे शहर दिवसेंदिवस विस्तारत चाललं आहे. निवृत्तांचं गाव म्हणून पूर्वी ओळख असणारं हे शहर आता शिक्षण, नोकरी, अनेक स्थानिक आणि परदेशी उद्योगांचं आवडतं ठिकाण म्हणून सदा गजबजलेलं असतं. या शहरानं विविध प्रांतातील नागरिकांना रोजगार दिलाय, पण याच जोडीला या शहरातील गुन्हेगारीचा आलेख चढता राहतो की काय अशी ही भीती वाटू लागली आहे. मागील काही वर्षात झालेले जर्मन बेकरी बॉम्बस्फोट, जंगली महाराज रस्त्यावरील साखळी बॉम्बस्फोट, दगडूशेठ गणपती मंदिराजवळ झालेला बॉम्बस्फोट यामुळे ही भीती अधिक गडद होत आहे. यासाठी पुणे पोलिसांनी सीसीटीव्ही प्रकल्प हाती घेतला आहे. अशा प्रकारचा प्रकल्प राज्यातलाच नव्हे तर देशातला पहिला प्रकल्प असल्याचं पोलीस उपायुक्त मकरंद रानडे यांनी सांगितलं.
यामध्ये पुणे शहरातील सर्वच्या सर्व एकोणचाळीस पोलीस स्टेशनचा समावेश आहे. ती ठिकाणं निवडताना गर्दीची ठिकाणं, कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने महत्त्वाची ठिकाणं, संवेदनशील ठिकाणं, धार्मिक आणि सामा सार्वजनिक सणाच्या मिरवणुका, गुन्ह्याच्या दृष्टीने संवेदनशील ठिकाणं, अशा सर्व ठिकाणांचा अभ्यास करून ही चारशे चाळीस ठिकाणं आम्ही निवडलेली आहे.
यासाठी पुणे शहरामध्ये चारशे चाळीस मोक्याच्या ठिकाणी एक हजार दोनशे पंच्याऐंशी कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. हे कॅमेरे सर्व प्रकारच्या हालचालींसह म्हणजे अगदी गाड्यांचे नंबर्स टिपणे, तीनशे साठ अंशात फिरणे, वाहतुकीचं उल्लंघन करणाऱ्यांना लगेच पकडणं आणि त्यांच्या घरी नोटीस पाठवणं असं करता येऊ लागल्यानं पुणेकर अधिक सावध होऊ लागले आहे. या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमुळे केवळ वाहतुकीचेच प्रश्न सुटत नाहीत तर अनेक गंभीर गुन्ह्यातील आरोपी पकडण्यासाठी देखील मदत होत आहे. या कॅमेऱ्याचं रेकॉर्डिंग अनेक दिवस राहत असल्यानं तपास अधिकाऱ्यांना याचा उपयोग होतो आहे. यातूनच खून, अपहरण यासारख्या गंभीर गुन्ह्यांची उकल होण्यास मदत होत आहे. या व्यतिरिक्त महत्त्वाच्या व्यक्तींच्या जायच्या याच्या मार्गावरील संशयास्पद हालचाली, धार्मिक सार्वजनिक सण उत्सव, मिरवणुकांच्या वेळी या प्रकल्पाचा चांगला उपयोग होत आहे. या प्रकल्पाचा पुढला टप्पा म्हणजे शहरातील सर्वच पोलीस ठाण्यातल्या हद्दीत असलेल्या कॅमेऱ्यांची कंट्रोल रूम त्या त्या पोलीस ठाण्यात तयार करण्यात येत आहे. आता पुण्याचा मानाचा गणपती उत्सव जवळच आलाय. इथल्या गणपतीभोवतीची आरास बघण्यासाठी खास दूरवरून गणेश भक्त येतात. याही वेळेस या कॅमेऱ्यांचा चांगलाच उपयोग होईल.
भारतीय जनता पक्षानं निवडणुकीपूर्वी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला महामंडळं आणि इतर काही पदं देण्याचं लेखी आश्वासन दिलं होतं. मात्र त्याची पूर्तता अद्याप झालेली नाही, असं रिपाईचे अध्यक्ष खासदार रामदास आठवले यांनी सांगितलं.
तरीही आम्ही नाराज नाही, तसंच भाजपा आपलं आश्वासन पूर्ण करेल याची आम्हाला खात्री आहे, असं ते म्हणाले. मुंबई मराठी पत्रकार संघाच्या वार्तालाप कार्यक्रमात काल ते बोलत होते. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांना देण्यात येणारा पुरस्कार हा राज्य सरकारतर्फे दिला जाणार असून कोणाच्याही विरोधाला न जुमानता तो दिला जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आज नागपंचमी. नाग हे मानव आणि निसर्गासाठी तसंच पर्यावरण संतुलनासाठी एक महत्त्वाचा घटक. पर्यावरण रक्षणाच्या दृष्टीनं पूर्वजांनी श्रद्धेच्या भावनेतून नागांना देव्हाऱ्यात स्थान दिलं. नागपंचमीला पौराणिक महत्त्वही आहे. नागपंचमीच्या दिवशी घरोघरीही नागांची पूजा करून नागदेवतेला प्रसन्न करण्याची पद्धत आहे. नागांच्या वारुळाचंही आज पूजन केलं जातं. सांगली जिल्ह्यातल्या जगप्रसिद्ध बत्तीस शिराळा इथले नागपंचमी पाहायला पर्यटकांनी मोठी गर्दी केली आहे. नागप्रतिमेची पूजा करून लोक हा उत्सव साजरा करत आहेत. न्यायालयाच्या आदेशामुळे इथल्या जिवंत नागपूजेला मर्यादा आल्या आहेत. कायद्यात सूट देऊन हा उत्सव पूर्वीप्रमाणेच सुरू ठेवण्यास मदत करावी अशी मागणी इथल्या नागरिकांनी पर्यावरण मंत्र्यांकडे केली आहे. न्यायालयाच्या आदेशाचं उल्लंघन होऊ नये यासाठी बत्तीस शिराळा इथं मिरवणुकीच्या मार्गावर सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले असून महसूल आणि वन विभागाचे कर्मचारी तसंच पोलिसांचा चोख बंदोबस्त करण्यात आला आहे. सापांबद्दल असणारी भीती आणि गैरसमज बालवयातच दूर झाले तर पुढील पिढी सर्पमित्र बनेल या भावनेनं सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुंभोडे गावातल्या महादेव विद्यालयात विशेष उपक्रम राबवला जातो. इथल्या सर्पालयाच्या माध्यमातून सापांविषयी शिकलेली मुलं ग्रामस्थांमध्ये या विषयावर जनजागृती करतात, शेतकऱ्यांना सापांचं महत्त्व पटवून देतात. सर्पहत्येला आळा घालण्याचा निर्धार या विद्यार्थ्यांनी केला आहे. नागांचे नाथ म्हणजेच नागनाथ अशी ओळख असलेल्या हिंगोली जिल्ह्यातल्या औंढा नागनाथ ज्योतिर्लिंगाचं दरवर्षी नागपंचमीला पूजन केलं जातं. नागपंचमीनिमित्त नागपुरातील चिंतेश्वर मंदिर आणि कल्याणेश्वर मंदिर इथं नागाच्या मूर्तीची पूजा करण्यात आली. जागृतेश्वर मंदिर इथं भगवान शिव आणि नागाच्या मूर्तीची पूजा करण्यात आली. यावेळी भजन आणि कीर्तनाचं तसंच अनेक ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. साप हा शेतकऱ्यांचा मित्र आहे. पर्यावरण संवर्धनासाठी सापांचं महत्त्व मोठं आहे. ग्रामीण जनतेला हे कीर्तनाच्या माध्यमातून सांगण्याचं काम एका सर्पमित्र दाम्पत्यानं बुलढाणा जिल्ह्यात सुरू केलं आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर इथल्या सर्पमैत्रीण असलेल्या वनिता बोराडे आणि त्यांचे पती डी भास्कर हे सर्पावर आधारित कीर्तन करून सर्प हा मानवाचा शत्रू नसून मित्र आहे, त्याला मारू नका, त्याला समजावून घ्या, पर्यावरण टिकलं तरच आपण जगू असं प्रबोधन करत आहेत.
राज्यात आढळणाऱ्या सर्पांपैकी मण्यार, कोबरा, घोणस आणि फुरसे ह्या जातीचे साप हे विषारी असून इतर साप हे बिनविषारी तर काही साप निमविषारी आहेत. परंतु लोकांना याचं ज्ञान नसल्यामुळे आपण सापांना मारत असतो. उंदरांमुळे देशातील तेहतीस टक्के धान्याची नासाडी होते. आपण एक साप मारला तर आपण लाखो उंदरांना संरक्षण देतो, त्यामुळे लाखो किलो धान्याची नासाडी होते. त्यामुळे सापाला जिवंत ठेवणं गरजेचं आहे, अशा स्वरूपाचं प्रबोधन सर्पकीर्तनकार डी भास्कर गावोगावी करत आहेत.
जेव्हा एक धामण सर्प आपण वाचवतो तेव्हा एक लाख उंदरांच्या पैदासीवर आपण नियंत्रण मिळवत असतो. आणि जेव्हा भीतीपोटी, गैरसमजापोटी आपण एक धामण सर्प मारतो तेव्हा आपण एक लाख उंदरांना अप्रत्यक्षरित्या जवळजवळ जीवदान देत असतो. म्हणून मित्रांनो, धामण साप बिनविषारी उंदीर घुशींचा नाश करी.
सापाचं आणि पर्यावरणाचं अतूट नातं असल्यानं साप वाचला तरच पर्यावरण वाचेल असा संदेश बोराडे परिवार नेहमीच देत असतो. अशा प्रकारे सर्पावर कीर्तन करणारं हे राज्यातील पहिलंच दाम्पत्य असल्यामुळे बोराडे यांचं कार्य अतिशय कौतुकास्पद आहे.
मत्स्यशेतीमध्ये हिरव्या खेकड्याच्या शेतीचा यशस्वी प्रयोग पनवेलमधल्या नावाडे गावच्या एका शेतकऱ्यानं केला आहे. हिरवा खेकड्याच्या शेतीत अडीच किलोपर्यंत वजनाचे खेकडे तयार होतात. त्याला परदेशात सुद्धा चांगली मागणी आहे. मासे आणि कोळंबी शेतीच्या बरोबरीनं हिरवा खेकड्याची शेती शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या मोलाची मदत करणार आहे.
हिरवा खेकडा किंवा चिखल्या खेकड्याचं अर्थात ग्रीन क्रॅबचं संवर्धन करून त्याची शेती करण्याचा यशस्वी प्रयोग नावडेगाव पनवेल इथले शेतकरी दीपक खानावकर यांनी केला असून त्यांनी त्यांच्या शेततळ्यात एका एकरामध्ये एक हजार खेकड्याची पिल्लं एप्रिल महिन्यात सोडली. त्या पिल्लांची उत्तम वाढ झाली असून या खेकड्यांचं वजन एक किलोग्रॅम ते दीड किलोपर्यंत भरत आहे. या प्रजातीची जास्तीत जास्त अडीच किलोपेक्षा अधिक वाढ होते. या खेकड्याचं वजन जेवढं अधिक तेवढं त्याचं मूल्य वाढत जातं. या हिरव्या खेकड्यांना परदेशातही चांगली मागणी आहे.
आता मी जवळजवळ दोनशे पिलं दोनशे खेकडे विकलेले आहेत. त्याच्यामध्ये मला जवळजवळ एक लाख साठ हजारचा एक एक लाख साठ हजार रुपये आलेले आहेत माझ्याकडे. आणि अद्याप माझ्या मते जवळजवळ पाचशे खेकडे तरी मला भेटले पाहिजे. त्याच्याप्रमाणे पाचशे खेकड्याप्रमाणे मला जवळजवळ जर एक किलोचा खेकडा जर झाला आत्ता पुढे तर पाच लाख रुपये आले पाहिजेत.
हिरव्या खेकड्याच्या शेतीसाठी डॉक्टर बाळासाहेब कृषी विद्यापीठ दापोली अंतर्गत खार जमीन संशोधन केंद्राच्या माध्यमातून स्थानिक शेतकरी आणि बेरोजगार वर्गाला खेकडा संवर्धन आणि मार्केटिंग करता मार्गदर्शन केलं जात आहे. त्यासाठी वेळोवेळी कार्यशाळा आयोजित करण्यात येत असतात.
शेतकऱ्याकडे स्वतःचा तलाव असेल, अर्थात याला निमखारं पाणी लागतं, निमखारा पाण्याचा तलाव असेल तर याला एक कुंपण करून घ्यायचं असतं आणि ते कुंपण कसं असावं ह्या बाबतीतही संशोधन झालेलं आहे. आणि हे आता जे प्लास्टिकचं ताडपत्र आपण बघत आहात ते अतिशय किफायतशीर असं कुंपण आहे. याच्यातून खेकडे पळून जात नाही, ते पळायचा प्रयत्न जरी केला तरी घसरून खाली पडतात.
आणि त्याची कॉस्टिंगही फार कमी आहे आणि त्यामुळे अशा प्रकारचं कुंपण आणि त्यांना लपण्याच्या जागा या दोन महत्त्वाच्या गोष्टी जर खेकडा संवर्धन करताना जर केल्या तर याच्यामध्ये नक्कीच चांगला फायदा आहे.
या प्रयत्नांमुळे शेतकऱ्यांना हिरव्या जातीच्या खेकड्याची शेती हा नवीन पर्याय मत्स्य शेतीच्या बरोबरीनं उपलब्ध झाला आहे.
सोलापुरात होणाऱ्या पहिल्या अखिल भारतीय बालनाट्य संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ दिग्दर्शिका कांचन सोनटक्के यांची निवड झाली आहे. अखिल भारतीय नाट्य परिषदेचे अध्यक्ष मोहन जोशी यांनी काल सोलापुरात एका पत्रकार परिषदेत ही घोषणा केली. कांचन सोनटक्के यांचं रंगभूमीवरील योगदान पाहता महामंडळानं त्यांची एकमतानं निवड केल्याची माहिती जोशी यांनी दिली. सत्तावीस ते एकोणतीस नोव्हेंबर या कालावधीत हे संमेलन होणार असून ज्येष्ठ कलाकार अशोक सराफ यांच्या हस्ते संमेलनाच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं. बालनाट्य संमेलनामुळे रंगभूमी आणि चित्रपटांना नवे कलाकार मिळतील अशी आशा अशोक सराफ यांनी यावेळी व्यक्त केली. बाजीराव पेशवे प्रतिष्ठान आणि चितपावन संस्था यांच्या वतीनं देण्यात येणाऱ्या पहिल्या बाजीराव पेशवे शौर्य पुरस्काराचं पुण्यात काल मान्यवरांच्या हस्ते वितरण झालं. कॅप्टन परमवीर चक्र विजेते बाना सिंग हे या पुरस्काराचे मानकरी ठरले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेतून आणि देशवासियांची सुरक्षा समोर ठेवून आम्ही सियाचीनच्या युद्धात पाकिस्तानला नमवलं अशी भावना बाना सिंग यांनी यावेळी व्यक्त केली. सियाचीनच्या युद्धात सव्वीस हजार फुटावर असलेली युद्धोपयोगी जागा ताब्यात घेण्यात बाना सिंग यांचं मोलाचं योगदान आहे. या कामगिरीबद्दल बाना सिंग यांचा परमवीर चक्र पुरस्कार देऊनही सन्मान करण्यात आला आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या पत्नी आणि देशाच्या प्रथम महिला नागरिक सुब्रा मुखर्जी यांच्या पार्थिव देहावर आज सकाळी नवी दिल्ली इथं अंत्यसंस्कार करण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी, परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज आणि बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना वाजेद अंत्यसंस्काराच्या वेळी उपस्थित होत्या. सुब्रा मुखर्जी यांचं काल नवी दिल्लीत निधन झालं. त्या चौऱ्याहत्तर वर्षांच्या होत्या.
एखादा कलावंत आपल्या प्रतिभेनं, बुद्धीनं आपलं कार्यक्षेत्र समृद्ध करतो, ज्याचा आनंद कलाकारासह रसिकांनाही होतो. याच जातकुळीतील चित्रपटसृष्टीतला श्रेष्ठ कलावंत म्हणजे मास्टर विनायक दामोदर कर्नाटके. अष्टपैलू असणाऱ्या मास्टर विनायक यांची तसं पाहता दिग्दर्शक म्हणून केवळ दहा ते बारा वर्षांची कारकीर्द, पण या कारकिर्दीतही त्यांनी कल्पनेत रमणाऱ्या मराठी चित्रपटांना सामाजिक जाणीवेच्या वास्तवावर उभं केलं. सुभद्रा, बडीमा, माझे बाळ, सरकारी पाहुणे, घर की कहाणी, लग्न पाहावे करून, ब्रह्मचारी हे त्यांचे काही गाजलेले चित्रपट. मराठी चित्रपटांना आपल्या अभिनयानं आणि दिग्दर्शकां दिग्दर्शनानं समृद्ध करणाऱ्या या कलावंतास स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन. आणि आता हवामान वृत्त. हिमाचल प्रदेशात माणिकरण भागात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे माणिकरण साहिब गुरुद्वारा सिराई इमारतीवर दरड कोसळून झालेल्या दुर्घटनेत आठ जण ठार झाले. या भागात बचाव आणि मदत कार्य सुरू आहे. गरम पाण्याच्या झऱ्याजवळूनच वाहणाऱ्या पार्वती नदीत काही यात्रेकरू वाहून गेल्याची भीती व्यक्त होत आहे. हा परिसर धोकादायक असल्याचं जिल्हा प्रशासनानं जाहीर केलं आहे. गुरुद्वारा इमारतही रिकामी करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. आसाममध्ये पाच जिल्ह्यातली सुमारे दीडशे खेडी पुराच्या तडाख्यात सापडली आहेत. अनेक ठिकाणी होत असलेल्या पावसामुळे राज्य आपत्ती व्यवस्थापनानं अकरा जिल्ह्यात सावधानतेचा इशारा दिला आहे. ब्रह्मपुत्रा नदीसह आणखीही काही नद्या धोक्याच्या पातळीवरून वाहत आहेत. आणि आता हवामानाचा अंदाज. येत्या चोवीस तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी तर विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यास विरोध करणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळली. कुंभमेळा नियोजनबद्ध रीतीनं पार पाडण्यासाठी सरकार कटिबद्ध, निधीची कमतरता भासू दिली जाणार नाही, मुख्यमंत्री. जम्मू काश्मीरमध्ये नियंत्रण रेषेजवळ पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचा भंग सुरूच. लुईस बर्जर लाच प्रकरणी गोव्याचे माजी मुख्यमंत्री दिगंबर कामत यांना अटकपूर्व जामीन मंजूर. आणि राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या पत्नी सुब्रा मुखर्जी यांच्या पार्थिवावर नवी दिल्लीत अंत्यसंस्कार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.